शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि आता शिवरात्र सोडायची आहे. उपवास होता कालचा. मग मस्त वरण, भेंडी, फ्लावर आणि प्रसादाला शिरा असं काही केलेलं आहे. आणि स्वयंपाक करून आज मला लवकर वावरात जायचं आहे, त्याच्यामुळं आज माझी व्हिडिओ वावरातली जास्त येणार आहे. आणि तर इथं स्वयंपाक माझा आता तयारच आहे, कारण आज थोडे लवकर उठले होते. अवधूतला शाळा होती, म्हटलं चला त्याला पण कालपासून उपवास होता, मग त्याला पण डब्याला आज चांगलं चांगलं देऊ. मग त्याचा डब्बा वगैरे भरून त्याचा आवरून देते आणि लगेचच कालचं राहिलेले वाफे भरायला जायचे मला वावरामध्ये. तर आम्ही आलोय वावरात. बघा रात्रभर पाणी भेटलं त्याला, किती सुंदर असे झाडं टवटवीत दिसतात. आणि काही आता जिथून राहिलं तिथून सुरुवात केली पाणी भरायचं. तर त्या नळ्या अशा पकडून आम्हाला पाणी भरायला लागतं काही ठिकाणी, काही ठिकाणी टाकून द्यायला लागतं खाली. तर जसं ॲडजस्ट होईल तसं भरायला लागतं, कारण याला काही पाईप वगैरे जोडले नाही त्यामुळं. तर पॉली हाऊसमध्ये गरम खूप होतं, पण इतकं मस्त वाटतं ना पाण्यामध्ये. तर कालपासून पाण्यामध्येच इतकं छान वाटतं. फक्त संध्याकाळी काल कार्यक्रमाला गेलो, नाही तर दिवसभर पाण्यामध्येच होतं. आणि अजून निम्मा प्लॉट भराय. तर आता दुपारचे 2 वाजले. मिस्टर गेले थोडे वेळ घरी, कारण त्यांच्या पायाने जास्त त्यांना वेळ उभं राहता येत नाही. त्यामुळे आता या साऱ्या मी भरून राहिले. आणि बघू शकते अशा नळ्या बदलायला लागत्या प्रत्येक गल्लीमध्ये. आणि गल्ल्या बदलून बदलून इकडं मस्त भरलेलं आहे, जिकडं भरलेलं बाकी काही आहे इकडं बाकी आहे. आणि जो छाटलेला आहे छोटा आहे तो तिकडं नाही भरायचा आहे, पण जो हा हिरवा दिसतोय ना तो इकडं आम्हाला पूर्ण पाणी भरायचं आहे. आणि बाकीचा जो भरला ना तुम्हाला सांगते रात्रभर पाण्यात झाडं होते ना. तर कालपासून चालू आहे पाणी भरायचं काम. आणि जे तिकडं दिसतंय ना असं मस्त टवटवीत झालं, रात्रभर झाडांना पाणी छान भेटलं ना, रात्रभर छान मस्त असे टवटवीत झाडं झालेले. तसे इकडूनचे पण होतील आता. आता हे निम्मच राहिलं, हे भरून जाईल 3-4 वाजेपर्यंत. तर आता मी इथं पाणीच भरायला उभी आहे.